आणि आता बातमी आहे कुणाल कामराला हायकोर्टानं दिलेल्या दिलाशा संदर्भातली. कुणाल कामराला अटकेपासून संरक्षण देण्यात आलंय, तसंच कामराच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे त्याला मुंबईत का बोलवता असं हायकोर्टानं सरकारला विचारलेलं आहे. त्यांचा जबाब तुम्ही तिथेही जाऊन घेऊ शकता, त्यांना मुंबईत बोलवण्याची गरज काय आणि जर बोलवत असाल तर त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी कुणाची अशी विचारणा सुद्धा हायकोर्टानं या दिलाशा दरम्यान केली आहे. तसंच कामराच्या अटकेची गरज नाही असंही स्पष्ट केलेलं आहे हायकोर्टानं. एक प्रकारे कुणाल कामराला अटकेपासून हायकोर्टानं संरक्षण दिलेलं आहे. मुंबई हायकोर्टाकडून मुंबई पोलिसांना चपराक लगावलेली आणि भाग्यश्री प्रधान आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. भाग्यश्री, एक प्रकारे कोर्टानं पोलिसांना चपराक लगावलेली आहे, कामराला संरक्षण तुम्ही देणार का अशी विचारणा केली आणि खरं तर त्याला इथं बोलवण्याची गरज नाही कारण त्याच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे तुम्हीच तिथं जाऊन त्याचा जबाब नोंदवू शकता अशा स्वरूपाचं निरीक्षण किंवा अशा स्वरूपाची विचारणा कोर्टानं केली आहे.
नक्कीच विनोद, आपण जर बघितलं तर FIR जी आहे ती रद्द करण्याची मागणी कामराच्या वकिलांनी केलेली होती. इतकंच नव्हे तर या केसमध्ये एका कॉमेडियनच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा प्रश्न आहे असं देखील कामराचे वकील जे आहेत दलाली यांनी सांगितलेलं होतं. FIR नुसार कोणताही गुन्हा होत नाहीये असं देखील त्यांनी जो युक्तिवाद होता तो केलेला होता आणि त्यानंतर कोर्टाने काही प्रश्न पोलिसांना केले. यामध्ये महत्त्वाचा जो प्रश्न होता तो असा होता की त्यांच्या जीवाला धोका आहे तर मग आपण त्यांच्या सुरक्षेची काळजी घेणार का, आणि जर त्याच्या जीवाला धोका आहे तर तुम्ही त्याला इथे का बोलवताय, तुम्ही देखील तिकडे जाऊन जबाब नोंदवू शकता, अशा पद्धतीचे प्रश्न कोर्टाने केलेले पाहायला मिळाले. विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये आपण जर बघितलं तर त्याला सध्या तरी कोर्टाने दिलासा दिलेला पाहायला मिळतोय. पण रिझल्ट जो आहे तो अजूनही कोर्टाने राखीव ठेवलेला आहे. आपण जबाब नोंदवा पण अटक करण्याची गरज नाही हे तर पोलिसांनीही आपल्या समन्समध्ये म्हटलंय असं देखील कोर्टाने नमूद केलेलं आहे. त्यामुळे आता हा रिझल्ट काय येतो, याचा निकाल काय येतो हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद.
धन्यवाद भाग्यश्री दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय कामराच्या अटकेची गरज नाही असं मुंबई हायकोर्टाचं मत आहे. कुणाल कामराच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे त्याचा तिथे जाऊन जबाब घ्या अशा स्वरूपाच्या सूचनाही मुंबई पोलिसांना त्यांनी दिल्या.